नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर नजीकच्या बेटावद रेल्वे स्टेशनजवळ अचानक आज सकाळी नऊ वाजेला अहमदाबादहून हावड्याकडे जाणाऱ्या हावडा एक्सप्रेसच्या वातानुकूलित डब्याच्या चाकांजवळून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याने आग लागल्याचा निष्कर्ष काढण्यात आला.
आप आप जरा थोड़ा दूर आ जाइए.
मोटरमॅनचे प्रसंगावधान बघता त्याने ताबडतोब गाडी थांबवून संबंधित घटनेच्या बाबतीत माहिती घेतली आणि आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं. ताबडतोब वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचले आणि सुमारे दीड तासाच्या अथक प्र परिश्रमानंतर अग्निशमन दलाच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्यात आली. मित्रांनो, ही आग जर वेळीच मोटरमॅनच्या सतर्कतेमुळे विझवली गेली नसती तर आज मोठा अनर्थ अहमदाबाद हावडा एक्सप्रेसला बघायला मिळाला असता आणि जीवितहानीसुद्धा होण्याची शक्यता यामधून होती. सुमारे दीड तासाच्या या प्रयत्नांमुळे आज अनेक प्रवाशांचे जीव वाचलेले आहेत.
आगे साइड में मारिए.
कारण अशा प्रकारच्या घटना या वारंवार होत असतात, कारण चाकांमध्ये असलेलं घर्षण आणि वाढतं तापमान असे अनेक कारणं याला कारणीभूत ठरतात आणि अशा प्रकारे या रेल्वेच्या दुर्घटना होण्याची शक्यता असते.
झालं ना. आप आप जरा थोड़ा दूर आ जाइए.
मित्रांनो, आजची ही घटना खरोखर मोटरमॅनच्या सतर्कतेमुळे टळलेली आहे. ही आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया या भीषण दृश्याचे काही फुटेज जे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जय हिंद, जय भारत.
आगे के साइड में मारिए, उधर ही ज्यादा करके. झालं ना.